मित्रांनो, छत्रपती युवराज संभाजीराजे यांची माझी समक्ष भेट झालेली आहे. संजय राऊतच्या मुलीच्या लग्नाला ते आले होते आणि त्यावेळेला आमची दोघांची भेट झाली. आणि असं म्हणूया का आपण की त्यांना मी आवडलो आणि मलाही ते आवडले. त्यांचं राजबिंड प्रभावी व्यक्तिमत्व, तेजस्वी चेहरा, त्या चेहऱ्यावरचे सात्विकतेचे भाव, मला खरोखरच त्यांना पाहताना असं वाटलं की आपण छत्रपतींच्या वंशजांना भेटण्याचं भाग्य आज आपल्याला लाभतंय. ते माझ्याकडे थोडे आकर्षित झाले याचं वेगळं कारण होतं की त्या दिवशी मी एकदम वेगळ्या प्रकारचा एक रशियन पद्धतीचा सगळा ड्रेस घालून गेलो होतो. प्रत्येक वेळेला मी वेगळे ड्रेस घालतो, त्याशी माझा एक रशियन लुक होता सगळा. आणि ते स्टेजवरून खाली उतरले आणि त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यांच्या असं लक्षात आलं की हा एवढा हजार लोकांच्या क्राऊडमध्ये हा कोणीतरी वेगळा माणूस आहे. आणि त्यांना माहीत नव्हतं, विशेष म्हणजे ANIL THATTE वगैरे काही माहिती नव्हतं. त्यांनी संजयच त्यांच्या बाजूला होता, तर त्याला संजयला विचारलं की ते असं रशियन वगैरे केलेला कोण आहे? तर ते म्हणाले माझा एकदम जिवलग मित्र आहे ANIL THATTE म्हणून. तर ते म्हणाले की मला वाटतंय त्यांना भेटावं. तर तो म्हणे चला ना. मग संजय त्यांना माझ्याकडे घेऊन आला. मी अर्थात त्यांना वाकून नमस्कार केला. मी म्हटलं माझं भाग्य आहे आणि मला लक्षात येत आहे की तुम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन माझ्याबद्दलच्या कुतूहलामुळे आला, पण मी असाच असतो वगैरे वगैरे. ते थोडं औपचारिक झालं. आणि त्यांना मी म्हटलं की मला आज खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाला भेटणं म्हणजे काय, किती रोमांचकारक अनुभव असतो तो. आणि अक्षरशः मी म्हटलं बघा माझ्या अंगावर रोमांच उभे राहिलेत की मी तुम्हाला भेटतोय आणि काय म्हटलं व्यक्तिमत्व आहे तुमचं, विलक्षण भारावून टाकणारं असं व्यक्तिमत्व आहे वगैरे वगैरे. आमचं बोलणं झालं आणि नंतर भेटायचंही ठरलं. आणि त्यानंतर मला थोडासा नाद लागला की छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जिथे कुठे जी बातमी येईल ती ट्रेस करायची. मी आपण आपल्या लोकांना सांगून ठेवतो टीमला, तसं त्यांना सांगून ठेवलं की बाबा छत्रपती संभाजीराजे यांच्या संदर्भातली प्रत्येक क्लिप व्हिडिओवर जर असेल तर आणि पेपरमध्ये असेल तर ती बातमी. आणि मी तुम्हाला सांगितलं का मागे की अशी एक ऑर्गनायझेशन आहे की जे तुम्ही जर त्यांचे कॉन्ट्रीब्युशन दिली, म्हणजे वार्षिक वर्गणी असते ती दिली आणि विषय दिले की या विषयातल्या मला क्लिप्स व्हिडिओवरच्या आणि वर्तमानपत्रातल्या बातम्यांची कात्रणं पाठवा. तर ते तसे पाठवतात. तुम्ही किती व्यापक प्रमाणावर किती विषय त्यांना देतात त्यानुसार ते देतात, पण देतात. तर मी आता त्याच्यासाठी सबस्क्रिप्शन जी दिलेली आहे त्याच्यामध्ये व्हिडिओ क्लिप्समध्ये संजय दिला आहे, कारण मला संजयचं सगळं बघावं लागतं. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेब दिले आहेत, त्यानंतर फडणवीस साहेब दिले आहेत, त्यानंतर शरद पवार दिले आहेत, अजितदादा दिले आहेत. त्यानंतर इतर जे आहेत काही त्याच्यामध्ये दिल्लीतले गडकरी वगैरे, मोदी हे ते यांच्या क्लिप्सचं हे केलं आहे आणि कात्रणाचं पण अभ्यासाला लागतं ना बाबा ते सगळं. तर त्यात छत्रपती संभाजी महाराजांचं पण मी देऊन ठेवलं. त्यामुळे त्यांच्या जेवढ्या क्लिप्स तयार होतात, व्हिडिओ क्लिप्स म्हणा किंवा वर्तमानपत्रात बातम्या येतात, त्या सगळ्या माझ्याकडे त्या एजन्सीच्या थ्रू येतात. अशा बऱ्याच एजन्सीज आहेत. आपण जर यूट्यूब बनवत असो, लेख लिहित असो किंवा काही वैचारिक आपण योगदान समाजाला देत असो, तर या प्रकारच्या ऑर्गनायझेशनचा फायदा आपण घेतला पाहिजे. कारण तुम्हाला रेडीमेड अक्षरशः काही वेळेला तर असं होतं की 30-30, 40-40 क्लिप्स येतात या सगळ्या विषयांवरच्या. वर्गणी मोठी आहे त्यांची, पण येतात आपल्याला. तर छत्रपती संभाजीराजे हा माझ्या कुतूहलाचा, कौतुकाचा, आदराचा आणि खरंच प्रेमाचा असा विषय राहिला आहे. आणि तुम्ही त्यांना भेटलात ना तर तुम्ही त्यांच्या प्रेमातच पडणार. इतकं विलोभनीय असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि असं शांतपणे एखादी समई देवापुढे लावावी तशा तऱ्हेचं व्यक्तिमत्व आहे ते. विलक्षण असं सोज्वळ, सात्विक, एक सात्विकता चेहऱ्यावर झळकते म्हणजे काय, तो अत्यंत देखणं, रुबाबदार आणि तरी देखील असं नजर खिळवून ठेवणारं व्यक्तिमत्व आहे ते. आणि बोलतातही सुंदर. मी त्यांचे आता तर क्लिप्स तुम्हाला सांगितलं मी, कितीतरी भाषणं, एक सौम्य, सॉफ्ट परंतु अतिशय संवेदनाशील मनाचा व्यक्तिमत्व, म्हणजे मनाचे व्यक्तिमत्व असं म्हटलं पाहिजे त्यांच्याबद्दल. मनाचे व्यक्तिमत्व जेव्हा आपल्या जनतेशी, प्रजेशी, खरा शब्द वापरायचा तर ज्या एका सहज संवादाने आणि अत्यंत आत्मीयतेने, आपुलकीने, अरे तुम्ही माझी माणसं आहात रे, मी काही तुमच्यापेक्षा वेगळा नाही, मी जरी राजा असलो, छत्रपतीचा वारस असलो आणि असा पदवीने पण छत्रपती संभाजी महाराज असलो तरी देखील मी तुमचा आहे. रयतेचा राजा म्हणजे काय आपण म्हणतो ना, छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा म्हणतो. तर हा रयतेचा राजा म्हणूनच बघावं, अनुभवावं, अशा तऱ्हेचं हे एक विलक्षण व्यक्तिमत्व आहे छत्रपती संभाजीराजे. काय great man, great man, great Maratha. तर आता काल काय झालं, याच्या आधी मी त्यांच्याकडे थोडंसं कोल्हापूरला जाऊन किंवा ते मुंबईत येतात बऱ्याच वेळा, त्यावेळेला त्यांना भेटण्याचा विचार करतो. तर जेव्हा त्यांनी स्वराज्य पार्टीची एक कल्पना मांडली होती की आपण महाराष्ट्रामध्ये म्हणजे राजकारणामध्ये सक्रिय होऊया आणि तरुण मुलं, तरुण पिढी जी आहे त्यांच्याशी आपण एक सांधेजोड करून एक स्वराज्य नावाची पार्टी उभी करूया, त्याच्यातर्फे निवडणुका पण लढवूया. पण लोकसभेला काही त्यांनी निवडणूक लढवली नाही आणि विधानसभेला ते लढवतील अशी शक्यता मला वाटते. विधानसभेला ते लढवतील. महायुतीशी त्यांचं हे होईल का महाआघाडीशी होईल याच्याबाबत असं आहे की त्यांचे पिताश्री जे आहेत छत्रपती शाहू महाराज, ते आता खासदार आहेत महाआघाडीचे, कोल्हापूरमध्ये आता खासदार झाले, त्यामुळे ते महाआघाडीमध्ये आहेत. तर त्या दोघांचे काही वैचारिक मतभेद आहेत, भावनिक तर वडील आणि मुलगा असल्यामुळे असणारच नाहीत नक्की, पण वैचारिक मतभेद आहेत, दोघांच्या विचारधारांमध्ये थोडा फरक आहे, व्यक्तिमत्व आणि कार्यशैलीमध्ये बराच फरक आहे आणि दृष्टिकोनातही फरक आहे. तर त्यामुळे ते दोघं मिळून काही करणार नाहीत. आणि हे तर आता उघड उघडपणे महाआघाडीचे खासदार झालेले आहेत आणि त्यांचं व्यक्तिमत्व हा एक वेगळा विषय आहे, पण मला त्यांचा अजिबातच परिचय नाही, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही. मी संभाजी महाराजांचा अभ्यासच करतोय, त्यामुळे मी बोलेन की त्यांनी खरोखरच स्वराज्य ही त्यांची जी संघटना आहे ती रेग्युलर केली आहे असं माझी कल्पना आहे, रजिस्टर केली आहे राजकीय पक्ष म्हणून. आणि येत्या विधानसभेमध्ये त्यांनी उभं राहावं, उभे करावेत आपले शिलेदार, शिलेदार उभे करावेत असं मला मनापासून वाटतं. पण तो वेगळा विषय आपण घेऊया केव्हा तरी नंतर, वेळ आहे अजून. पण आता काल विशाळगडावर एक जो इन्सिडेंट घडला तर त्या संदर्भामध्ये मला स्वतःला मनापासून असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे हे गडकिल्ल्यांबद्दल नेहमीच अत्यंत आत्मीयतेने, अभिमानाने, गर्वाने आणि तितक्याच वेळेला कन्सर्न म्हणतो ना आपण ज्या पद्धतीने, तशी काळजी वाटते त्यांना. या गडकिल्ल्यांवर आक्रमण होतात, ती वेगवेगळ्या धर्मियांची आहेत, म्हणजे हिंदूंची आहेत, मुसलमानांची पण आहेत. मुसलमानांची वेगळ्या प्रकारची आहेत, थोडीशी धार्मिक स्वरूपाचं अतिक्रमण आहेत. हिंदूंची जी आहे ती थोडीशी रहिवासी पद्धतीची किंवा दुकानं वगैरे या पद्धतीची आहेत. तर तो थोडं धार्मिक आणि कार्मिक असा फरक हिंदू आणि मुसलमानांच्या गडकिल्ल्यांवरल्या आपल्या आक्रमणामध्ये आहे. त्याच्याबद्दल मी एक थोडं, आमच्याकडे एक इतिहास संशोधक आहेत, एक डॉक्टर विद्याधर ओक म्हणून, ज्यांचं पुनर्जन्मावरचं पुस्तक फार प्रसिद्ध आहे आणि ते उत्कृष्ट ज्योतिषी आणि या रत्न आणि याच्यामधले मातब्बर आहेत. त्यांचं स्वतःचं एक भाग्यश्री ज्वेलर्स म्हणून रत्न भांडार आहे. तर त्यांच्याशी मी बोललो तर ते म्हणाले, कसं झालेलं आहे अनिलजी, की प्रदीर्घ काळ जवळजवळ 350 वर्ष महाराष्ट्रावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळता किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा अपवाद वगळता एक मोगल साम्राज्याची छाया राहिली. आदिलशाही, निजामशाही यांच्या पण छाया राहिल्या. ज्या चार शाह्या होत्या दक्षिणेमधल्या त्यांच्याही छाया राहिल्या. त्यानंतर तिकडूनही मुस्लिमांचे आक्रमण, आपण मुस्लिम आक्रमण समजतो ते जनरली आपण समजतो की सगळे दिल्लीवरूनच मोगल बादशाकडूनच आले. खुद्द औरंगजेब इथे मेला, प्रदीर्घ काळ 40 वर्ष तो महाराष्ट्रामध्ये राहिला. आणि त्याची दोन कारणं सांगितली जातात. एक तर मराठ्यांशी तो झुंजत राहिला आणि दुसरं कारण असं सांगितलं जातं की मोगलांची परंपरा होती, बापाने पोराला मारलं, पोराने बापाला मारणं, एकमेकाला तुरुंगात टाकणं, भावाभावांनी एकमेकाच्या कत्तली करणं, ही मोगल परंपरा होती. तर औरंगजेबला कायम भीती अशी वाटत होती की आपण दिल्लीत गेलो तर कुठले तरी कट कारस्थानांचे आपण बळी पडू, म्हणूनही तो दिल्लीला घाबरून तो महाराष्ट्रामध्ये राहिला. अशी एक त्याबाबतची थेरी आहे आणि असेलही काय, आता इतिहास संशोधक ज्या अर्थी आपल्याला सांगतात की ही पण एक थेरी आहे की तो इथे निर्धाराने भांडत राहिला मराठ्यांशी, तसंच दिल्लीला जायला तो घाबरत राहिला, what ever it is. पण त्यांनी असं सांगितलं मला डॉक्टर विद्याधर ओक यांनी, ते म्हणाले की हे काही प्रमाणामध्ये घडणं अपरिहार्य होतं की त्यांच्या ताब्यात आपले गडकिल्ले प्रदीर्घ काळ ब्रिटिशांनी हे गडकिल्ले ताब्यात घेईपर्यंत तोपर्यंत ते बऱ्याच ठिकाणी कधी घेतले, छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतले, संभाजी महाराजांनी घेतले, नंतरही त्याकरता संघर्ष काही प्रमाणात चालू राहिला. परंतु पेशव्यांनी कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी फक्त पुणे आणि आपल्या स्वाऱ्या आणि आपले जे काय राज्य पसरवण्यापेक्षा त्यांना इंटरेस्ट, कारण ते राज्य पसरलं असतं तर छत्रपतींचं पसरलं असतं. त्यांना मुलुकगिरी करण्यामध्ये आणि मुलुकगिरीचे वेगवेगळे अर्थ निघतात ते सगळे मी सांगणं बरोबर नाही, कारण आता आपल्याला काही पेशवाईचा अपमान हा विषय नाही आहे किंवा ते लुटत होते असं म्हणण्याचा विषय नाही आहे किंवा ते त्याच्याकरता स्वाऱ्या करत होते खजिने लुटण्याकरता इतरांचे असंही म्हणण्यात आत्ता काही स्वारस्य नाही मला. असं म्हणता म्हणता सगळंच म्हटलं मी, पण what ever it is. पण गोष्ट अशी आहे की पेशव्यांनी कधी गडकिल्ल्यांकडे लक्ष नाही दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांची ही दौलत जर आपल्याकडे पेशवाई आली आणि ती आपण सांभाळतो तर ही दौलतही आपण सांभाळली पाहिजे, सुरक्षित ठेवली पाहिजे, सुखरूप ठेवली पाहिजे. तिथे अतिक्रमणं मुसलमानांची ती काढली पाहिजेत, धार्मिक त्याचा दुरुपयोग होत असेल तर तो थांबवला पाहिजे, असं कधी पेशव्यांना वाटलं नाही.
हे पेशव्यांना न वाटणं हा मुद्दा मला नवीन वाटला की छत्रपतींच्याच पेशवाईचे ते हे असून देखील, पेशवे असून देखील त्यांनी छत्रपतींना कधीच सन्मानित असा दिला नाही. त्यांनी टेकन फॉर ग्रँटेडच केलं. सातारा गादी कोल्हापूर गादीमध्ये कायम वैमनस्य राहील अशीही काहीशी त्यांनी भूमिका घेतली आणि याला मानायचं सोयीनी, त्यांना मानायचं सोयीनी असं केलं. पण तो वेगळा इतिहास आहे, जाऊ दे आपण. पण विद्याधर ओक यांचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्या हे निदर्शनास आणून दिलं की प्रदीर्घ काळ जवळजवळ 300-350 वर्ष इथे मुघल सम्राटच अधूनमधून त्या काळामध्ये, पण नंतर सलगच राजे असल्यामुळे साहजिकच प्रत्येक ठिकाणी ते जसे आपला हिरवा झेंडा तिथे हे करायचे, तसं तिथे कुठेतरी आपली एखादी दर्गा मशीद असावी असा त्यांचा प्रयत्न होता. कारण शेवटी त्यांचा विजय हा तिथे धर्माचा विजय म्हणून एस्टॅब्लिश करण्याची त्यांची सवय होती. हे धर्मप्रसारासाठी जरी आले नव्हते आणि राज्य विस्तारासाठीच लढत होते, हे खरं आहे. ते धर्मप्रसारासाठी आले असते तर भारतामध्ये काही वेगळं चित्र दिसलं असतं, हेही खरं आहे. ते राज्यविस्तार आणि समृद्धी, संपत्ती, राज्य सत्ता आणि इतरांना दडपून टाकणं याच्यासाठी होते. पण तरीसुद्धा त्यांचा धार्मिक असा एक कुठेतरी वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न होता. त्यातून त्या काळामध्ये म्हणजे त्यांनी मला जे सांगितलं ते मला महत्त्वाचं वाटतं. ते म्हणाले की एक असा निर्णय झालेला आहे, संपूर्ण भारत सरकारने तो घेतला आहे, सुप्रीम कोर्टाने देखील तो मान्य केलेला आहे. तो असा आहे की 1947, 15 ऑगस्ट 1947 पूर्वीची जी धार्मिक स्थळं आहेत ती समजा मशिदी झाली असती तर मग ती मशिदी झाली, ती जर हिंदू देवळं असती तर ती हिंदू देवळं राहिली. त्यामुळे एक प्रकारचं, आणि त्याच्यात अपवाद केलेला होता ते राम जन्मभूमीचा अपवाद केलेला होता, कारण त्याच्या संदर्भात त्याही वेळेला खटला चालू होता, तो जवळजवळ 100 वर्ष का 150 वर्ष चालला खटला. पण 47च्या 15 ऑगस्टच्या अगोदर जी आक्रमण आहेत जिथे कुठे मुसलमानांची, मग मुसलमानांचीच होती, ख्रिश्चनांची अशी आक्रमणं नव्हती. तर असतील कुठे, पण गोव्यात असतील एक, पण महाराष्ट्रामध्ये एक 15 ऑगस्ट 1947 सालीच्या आधी गड किल्ल्यांवर झालेली मुस्लिम धार्मिक आक्रमण, हे शॉप्स आणि हे ते अमुकन तमुकन कत्तलीचे कत्तलखाने हे ते ते नेहमी काउंट करत आहे, ही कायद्याने प्रोटेक्ट झाली आहेत, कायद्याने प्रोटेक्ट झाली आहेत. आणि त्यामुळे सरकार काहीसं त्याच्यावर कारवाई करताना अडचणीत येतं, कारण कोर्टाचे स्टे येतात त्याच्यावर.
कोर्ट पण आपली त्याच्यावर कॉमेंट करायला परवानगी नसते आपल्याला, पण कोर्ट देखील कशी असतात, काय असतात आणि कशा धर्माभिमानींना हे करतात ते डिमॉरलाइज, त्याची आपण अनेक उदाहरणं पाहिली आहेत. प्रथमच अपवाद दिसत आहेत राम जन्मभूमी आणि आता ज्ञानवापी वगैरे वगैरे असे येत आहेत, पण ती मोदींची किमया आहे, ती कोर्टाची किमया नाही आहे. पण हे विशाळगडापासून आता महाराष्ट्रामध्ये तर प्रमुख गड एकूण बरं का, तुम्हाला माझ्या टीमने दिलेली एक माहिती तुम्हाला मी जाता आता सांगायला पाहिजे हा विषय असताना, की महाराष्ट्रामध्ये एकूण गड किल्ल्यांची संख्या 350 आहे. माझ्याकडे यादी दिली आहे, पण ती वाचून दाखवण्यामध्ये काही तसं मला अर्थ वाटत नाही, कारण 350 म्हणजे मोठी यादी, तुम्ही कंटाळाल. पण तुम्ही जर कुठून तू गुगलमधून काढली, काही गुगलवरून काढलेली यादी, ते तुम्ही महाराष्ट्रातील 350 गड किल्ले असं टाकलं तर तुम्हाला सगळी यादी मिळेल. मग त्यात विशाळगड, प्रतापगड, रायगड, अंतूर किल्ला, पन्हाळगड, सिंहगड, शिवनेरी, विजयदुर्ग सगळेच येतील. तर पण आणखीन एक महत्त्वाची माझी माहिती जी मला टीमने दिली ती मी तुमच्या नजरेस आणू इच्छितो आणि छत्रपती संभाजी महाराजांच्याही नजरेस आणून देऊ इच्छितो आणि राज ठाकरे यांच्याही नजरेस आणून देऊ इच्छितो आणि नोंद त्यांनी घ्यावी अशी विनंती करतो. उद्धव ठाकरेंनाही मी सांगेन की याची पण नोंद तुम्ही घ्या. अर्थातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना तर आग्रहाने मी सांगेन की ह्याची नोंद घ्या तुम्ही. फक्त ते आता 15 ऑगस्ट 1947च्या आधी आणि नंतर हा जो तुम्हाला एक अडथळा आहे त्याच्या संदर्भात राष्ट्रीय पातळीवर मोदी शहांनी काहीतरी एखादी भूमिका घेऊन सुप्रीम कोर्टातून ते मंजूर करून घ्यावं लागेल की 1947च्या आधीची जरी असली तरी जर मंदिरं तोडून तिथे मशिदी आल्या असतील तर त्या संदर्भात फेरविचार आणि फेरमांडणी आणि पुनर्बांधणी आणि त्या परत ज्या मंदिरांचं तोडून मशिदीत रूपांतर केलं होतं त्यांचं मंदिरात रूपांतर करणं, देशामध्ये हे उडणार, क्रांती सदृश्य वातावरण उडणार वगैरे सगळं मला त्याचे धोके मला माहिती आहेत. तरी देखील एक मोदी शाह करू शकतात. आता ते 240वर असताना करतील का नाही, 300वर असताना करतील का नाही, करू शकतील का नाही, ऑलरेडी ते सगळे मुसलमान एकवटून विरोधात गेले असल्यामुळे करण्याची हिंमत पण दाखवू शकतात की नाहीतरी ते आमची वोट एकही मिळणार नाहीये, तर मग हीच ती वेळ आहे की निदान चला, नाहीतरी तुम्ही आमच्या बरोबर नाही आहात तर निदान हे कायदे तरी आम्ही करतो. What ever it is, माझा मुद्दा जो आहे तो मी सांगतोय की मला आता यांनी असं गुगलवरून दाखवलं आहे की महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रापुरतंच बोलतोय मी, महाराष्ट्रामध्ये 143 मंदिरं तोडून त्याच्या जागी मशिदी किंवा दर्गे आले. किती? 143. मी आता ज्यांची नावं घेतली त्या सगळ्यांनी लक्षात ठेवावं, लक्षात घ्यावं की महाराष्ट्रामध्ये विशाळगडाचा वाद आपण करतो आहोत, तर विशाळगडाच्या वादाबरोबर छत्रपती संभाजी महाराज, मी आपल्याकडे यादी पाठवतो. 143 मंदिरं तोडून त्याच्या जागी, हो, मंदिरं तोडून त्याच्या जागी मशिदी किंवा दर्गे आलेले आहेत. म्हणजे हा प्रश्न एका विशाळगडापुरता मर्यादित नाही, 143 ठिकाण आहे. त्यात आता तुम्हाला वर्गवारी तात्पुरती तरी अशी करावी लागेल की 1947च्या आधीची कोणती आहेत आणि नंतरची कोणती. याच्यामध्ये बरेच लोक असं सांगतात की त्यातली बरीचशी नंतरची पण आहे, ते बघावं लागेल मला. मला आता आकडा नाही आहे ना माझ्याकडे, नंतर तो पण जरा बघून ठेव की 47 नंतर कोणती कन्व्हर्ट झाली आहेत. म्हणजे अशी किंवा असं असेल की इथे मंदिर आहे आणि बाजूला दर्गा बांधला गेला, हे ते अतिक्रमण आहे. म्हणजे मंदिर तोडलंच आहे असं नाही, पण मग कदाचित मला असं वाटतं की 143 मंदिरं तोडून तिथे मशिदी बांधल्या, हे स्वातंत्र्यापूर्वी घडलं असेल समजा.
आणि बऱ्याचदा त्याचं मंदिराचंच मटेरियल वापरलं जातं.
मंदिराचंच मटेरियल वापरून दर्गे केले, ते पण आहे. पण मला असं वाटतं की आता स्वातंत्र्यानंतर मंदिर तोडून मशीद बांधण्याची हिंमत कुणी नाही दाखवली असणार, ही सगळी आधीची असणार. पण मंदिराच्या बाजूला इकडे तिकडे वगैरे दर्गे मशिदी बांधण्याचे प्रकार, मग ते कदाचित 143च्या ऐवजी 1400 पण असतील, जास्त असतील, 14,000 पण असतील, काय सांगता येत नाही. पण तो अभ्यास कोणीतरी करायला पाहिजे की आपणच आपल्या लोकांकडून करून घेऊ. What ever it is, आता असं आहे की संभाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी एक भूमिका घेतली आणि तिथे निषेध मोर्चा काढला. आणि झालं असं की संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तिथे पोहोचण्याच्या आधीच मोठा जमाव जमला होता आणि विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या दुकान, प्रार्थनास्थळ वगैरे यांच्या संदर्भामध्ये काही हिंसाचार झाला आणि त्याच्या संदर्भात सरकारने गुन्हे पण नोंदवलेले आहेत ते. आणि अर्थात विशाळगडावर नाही काही झालं असं पोलिसांचाच हे दिसतोय, निर्वाळा दिसतोय की गडावर नाही झालं आणि जे काय झालं ते छत्रपती संभाजी महाराजांच्या उपस्थितीत नाही झालं. त्यांनी मोर्चा आयोजित केला होता, निषेध मोर्चा, परवानगी नसतानाही तो केला होता, हे खरं आहे. परंतु त्यांना तो निषेध नोंदवायचा होता, पण अशा तऱ्हेचा हिंसाचार त्यांच्या चिथावणीने नाही घडलेला. मग ते तर म्हणाले की जबाबदारी मी घेतो, विशाळगडाच्या पायथ्याशी जे झालं त्याचं मला अटक करा, असंही ते बोललेले आहेत त्या ह्याच्यामध्ये. पण आधी झालेलं आहे ते सगळं. पण हा जो विषय आहे ना, हा, आणि झालं असं दुर्दैव बघा कसं की छत्रपती संभाजी महाराजांनी गडकिल्ल्यावरलं अतिक्रमण हे जे आहे, आणि त्यांनी पण असं भूमिका घेतली की हिंदूंचं असो मुसलमानांचं असो, ते जर अतिक्रमण असेल आणि बेकायदेशीर असेल तर सगळी तोडा, सगळी तोडा, अशी भूमिका घेतली त्यांनी. त्यांनी फक्त मुसलमानांची तोडा अशी धार्मिक भूमिका नाही घेतलेली, जरी त्यांच्या मागे एक त्यांची भूमिकेमध्ये कुठेतरी धार्मिकता आहे हे कबूल करायला पाहिजे. आणि काय म्हणतात, स्वराज्य स्वधर्म याच्याकरता बलिदान करणाऱ्या छत्रपतींचेच ते वंशज असल्यामुळे स्वधर्माची त्यांची एक विचारधारा त्याच्यामध्ये अनिश्चित असणारच. तर मला असं वाटतं की त्यांच्या पिताश्रींनी, म्हणजे छत्रपती आता जे खासदार आहेत, जे महाआघाडीचे खासदार आहेत, त्यांनी शाहू राजे महाराजांनी मात्र, छत्रपती शाहू राजांनी मात्र खासदार असलेल्या महाआघाडीच्या त्याच्या विरुद्ध भूमिका घेऊन त्याच्याबद्दल हळहळ, दुःख आणि संताप व्यक्त केला, निषेध व्यक्त केला आणि कारवाईची मागणी केली. ही पण मराठी परंपरा आहे. वडील आणि मुलगा यांच्यामधले मतभेद अनेकदा किती तीव्र आहेत ते पण आपण इतिहासामध्ये वारंवार पाहिलेलं आहे. फार त्याच्या तपशिलात जाणं योग्य होणार नाही, कारण वेगळी कलाटणी मग विषयाला लागेल. पण शाहू महाराजांनी वेगळी भूमिका घेतली, संभाजीराजेंनी घेतली. आता मला याच्यामुळे कोण संकटात आले सांगतो की याच्यामुळे महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था संकटात आली आहे लगेच असं मला वाटत नाही, पण राजकीय संकट नक्की आलं. महाराष्ट्रात आत्ताच ओबीसी आणि मराठा यांच्या आरक्षणाचा विषय तापलेला असताना जर संभाजीराजेंनी हा विषय लावून धरला की जिथे जिथे गड किल्ल्यांवर महाराष्ट्रातल्या आक्रमणं झालेली आहेत आणि ती स्वातंत्र्यानंतर झालेली आहेत, अतिक्रमणं झालेली आहेत, ती मंदिर तोडून नाही असतील झाली, पण मंदिराच्या बाजूला झाली असतील किंवा गड किल्ल्यावर झाले असतील ना, why not necessary की दरवेळा मंदिराचाच काहीतरी संबंध पाहिजे त्याला. आमची मंदिरं कदाचित तिथे त्या काळामध्ये छत्रपतींनी, शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी, राजाराम महाराजांनी, ताराबाईंनी, इतर त्यांचे जे वंशज आहेत त्यांनी कुठे मंदिरं बांधली असतील त्यांच्या त्यांच्या गड किल्ल्यावर, तर त्यांचा हक्क होता. पण ही जर अतिक्रमणं मुसलमानांची तीही स्वातंत्र्यानंतर जाणीवपूर्वक धार्मिक हेतूने झालेली असतील तर तो एक मोठा ज्वलंत असा विषय होऊ शकतो. अगदी ओबीसी आणि मराठा आरक्षणा इतकाच, किंबहुना संविधान बदलण्याच्या मुद्द्या इतकाच, आणि त्याच्यावर लोकभावना प्रक्षुब्ध होऊ शकतात आणि त्यांनी आणखीन एक वेगळी कलाटणी लागू शकते, त्यांनी आणखीन एक वेगळी कलाटणी लागू शकते, याच्यामध्ये आणखीन अनेक शक्ती पण येऊ शकतात. आणि याच्यामधून एक स्वराज्य हा जो छत्रपती संभाजी महाराजांचा एक संघटना आहे, पक्ष आहे, पक्ष आहे असं मी म्हणतो कारण माझी कल्पना अशी की तो पक्ष म्हणून रजिस्टर झालेला आहे. तर येत्या विधानसभेमध्ये हा गडकिल्ल्यांवरच्या धार्मिक अतिक्रमणाचा विषय घेऊन त्याच्यावर आणि मग हिंदुत्वाचा व्यापक विषय घेऊन तर छत्रपती संभाजीराजे निवडणुकीत उतरले आणि त्यांनी कोणाशी ही युती केली नाही, महाआघाडीशी पण नाही केली, महायुतीशी पण नाही केली आणि स्वतंत्रपणे उभे राहिले. तर मला स्वतःला असं की त्यांच्यामुळे अनेक, विशेषतः कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांच्या निकालामध्ये क्रांतिकारी फरक पडतील. काही ठिकाणी त्यांचे उमेदवार निवडून सुद्धा येतील, काही ठिकाणी त्यांचे उमेदवार निवडून सुद्धा येतील, काही ठिकाणी महायुतीचे पडतील, काही ठिकाणी महाआघाडीचे पडतील. त्यांच्या ह्याच्यामुळे महायुतीची पण मतं फुटू शकतात, महाआघाडीची पण फुटू शकतात. पण मला छत्रपती संभाजी महाराजांना नम्रपणेच अर्थात सुचवावं असं वाटतं की त्यांनी आता हा प्रश्न सोडू नये. कायदा आणि सुव्यवस्था यांचं पालन करून कुठेही दंगली माजणार नाहीत अशी काळजी घेऊन, आता याच्यातही त्यांचा काही दोष आहे असं मला दिसत नाही. ते म्हणतात माझी जबाबदारी मी स्वीकारतो, मला अटक करा, पण ते तिथे गेलेच नव्हते, पोचायचेच होते, त्याच्या आतच जे काय राडा झाला तो झाला होता. तर त्यामुळे असं काही होणार नाही अशा रीतीने काळजी घेऊन, पण निषेधाचा सूर हा लागला पाहिजे आणि अशी अतिक्रमणं सरकारने हटवली पाहिजे. ही मागणी कुणाकडे हो? हे काय लोकांकडे आहे का? लोकांनी का म्हणून जाऊन कायदा हातात घ्यावा अशी सरकारने त्यांना एक प्रकारची काय म्हणूया आपण त्याला संधी द्यावी म्हणूया, चिथावणी नको म्हणूया, की तुम्हाला दिसतंय की ही अतिक्रमण आहेत, ही काढली पाहिजे, पण तुमची राजकीय इच्छाशक्ती कमी पडत असल्यामुळे तुमची हिंमत होत नाहीये ती दूर करण्याची. तर माझं म्हणणं सरकारने एकतर इच्छाशक्ती दाखवली पाहिजे आणि सगळी अतिक्रमणं, ती हिंदूंची असो मुसलमानांची असो, गडकिल्ल्यांवरची अतिक्रमणं, बेकायदेशीर बांधकामं, आणि हे सारखं कोर्टात जाऊन जे स्टे घेऊन राहिलेत ना, त्यांचीही एकदा निकालाला लावून कोर्टातून सार्वत्रिक स्टे घ्या, म्हणजे हे घ्या, परवानगी घ्या की बुवा अतिक्रमण आहे आम्ही तोडणार आणि तोडायची परवानगी द्या. तर महाराष्ट्र सरकारने एक व्यापक मोहीम निवडणुका जरी समोर असल्या तरी केली, त्याचा शेवटी शिंदे साहेबांनी हिंदुत्वाचा जयघोष केलेला आहे, भाजपने तर केलाच आहे, त्यांनी तर हिंदुत्व हाच आपला मुद्दा मोदींनीही ठेवला होता. तर त्यांनी हे अतिक्रमण हा विषय गांभीर्याने घेऊन हे जे महत्त्वाचे विषय आता महाराष्ट्रामध्ये आहेत त्यातला एक करून गडकिल्ल्यांवरची अतिक्रमण काढली ना तरी महायुतीला खूप पुण्य आणि मतं दोन्ही लाभतील. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आता बघा महायुतीवाले काय विचार करतात, तुम्हालाच काही त्रास देतात, हे करतात, गुन्हे नोंदवत राहतात तुमच्या अनुयायांवर, का सरकार भूमिका घेतं की ठीक आहे आम्ही तोडतो. आणि काल तोडायला सुरुवात केली, शुभ शकून आहे की स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अत्यंत संवेदनशील असल्यामुळे ते जाऊनही आले, माहिती पण घेतली त्यांनी त्याची सगळ्याची, आणि आता त्यांनी आदेश दिलेला आहे की जी अतिक्रमणं असतील बेकायदेशीर ती तोडा. मोठा विजय माझ्या मते छत्रपती संभाजीराजेंनी संपादन केला आहे ऑलरेडी. जर सरकारने असा आणि मुख्यमंत्र्यांनी असा आदेश दिला की बेकायदेशीर असतील ती अतिक्रमणं तोडा, तर पहिला विजय नोंदवला आहे. आता माझी त्यांना विनंती अशी राहील की तुम्ही आता तुमचा राजकीय पक्ष जो आहे तो अधिक संघटित आणि अधिक मजबूत करा आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एक पक्ष हा प्रकर्षाने तिथे कुठेतरी ठामपणे उभा राहिला आहे आणि लोक त्यांच्याकडेही आकर्षित होत आहेत. हे जे चित्र आहे ते दिसलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.